नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे खानदेशी स्टाईलने मुगाची खिचडी बनवत आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी हिरवे वाटाणे, एक बटाटा मोठा चिरून घेतला, एक कांदा घेतला आहे, लसूण, 2-3 हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर प्रथम आता आपल्याला तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा, इथे मी एका बाउलमध्ये तांदूळ आणि डाळ काढून घेते आहे. तांदूळ आणि डाळ व्यवस्थित मिक्स करून हे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघा, इथे मी आता डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेते आहे. एक 10 ते 15 मिनिट आपल्याला हे तांदूळ अगोदर स्वच्छ धुवून ठेवायचे आहेत. बघा, इथे मी स्वच्छ असं चोळून व्यवस्थित धुवून घेते आहे. नक्की ट्राय करा. हे बघा, इथे मी 2-3 वेळा आता डाळ तांदूळ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती आपल्याला एक कुकर तापण्यासाठी ठेवायचा आहे आणि कुकर तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. बघा, त्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक कट केलेला लसूण घालून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या पण घालून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहे आणि मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे आपल्याला थोडंसं कलर चेंज होईस तर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा जो आहे तो मी जरा मोठा मोठाच कट करून घेतलेला आहे, तो कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि कांदा व्यवस्थित आता परतून घ्यायचा आहे. खूपच टेस्टी आणि अशी म्हणजे झणझणीत अशी खिचडी तयार होते. नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. बघा, त्यानंतर 10-12 पानं आपल्याला कढीपत्त्याची इथे घालून घ्यायची आहे आणि कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. बघा, इथे कांदा आपला व्यवस्थित आता परतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हिरवे वाटाणे घालून घ्यायचे आहेत.
आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. प्रथम आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी गरम मसाला घालून घेते आहे. त्यानंतर मी इथे घरी बनवलेला मसाला पण घातलेला आहे. आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जो टोमॅटो आहे थोडासा मोठ्या फोडींमध्ये चिरून घ्यायचा आहे टोमॅटो आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे नंतर. आणि पुन्हा टोमॅटो थोडा नरम होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे. बघा, बटाटा इथे मी मोठ्या मोठ्या फोडींमध्येच कट करून घेतलेला आहे. आणि सर्व आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघा, भरपूर अशी कोथिंबीर इथे मी घालून घेतलेली आहे. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्व व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपल्याला जे तांदूळ आणि डाळ धुवून ठेवलेली होती 10 मिनिटापूर्वी आपण, ती घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक 2 ते 3 मिनिट आपल्याला तांदूळ व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. बघा बघा इथे व्यवस्थित आता आपला तांदूळ परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी हे आपल्याला तांदळाच्या वरती एखादं इंचभर असं वरती येईल एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. बघा, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे व्यवस्थित मिक्स करून मी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाने खूपच छान टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघा, इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर राहिलेली कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि याला आता एक खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे एक. बघा इथे आता व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला इथे कुकरचं झाकण लावायचं आहे, म्हणजे भाज्या सर्व भातामध्ये मिक्स होतात. आणि जर उकळी आली नाही आणि असंच जर आपण झाकण लावलं तर भाज्या सगळ्या वरती येतात. त्यासाठी आपल्याला इथे पूर्ण उकळी आल्यानंतरच झाकण लावायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. खूपच टेस्टी अशी ही खिचडी होते आणि फार कमी वेळात होते. तर बघा इथे तीनही शिट्ट्या आता झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवायचं आहे कुकर. बघा इथे या पद्धतीने आपली खानदेशी स्टाईलची खिचडी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.